श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे सहा जुलै, वार रविवार आणि उद्या आलेली आहे देवशयनी आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशी ही खूपच महत्त्वाची आणि खास मानली जाते. एकादशीची तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा करत असतो. आषाढ महिन्यातील ही पहिलीच एकादशी असते. या दिवशी श्रद्धापूर्वक उपवास केल्याने, भगवान विष्णूंचे पूजन केल्याने आपल्या सर्व कष्टांचे निवारण होते आणि आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे आपल्याला सुख, शांती, समृद्धी याची सुद्धा प्राप्ती होते. देवशयनी आषाढी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे पुढचे चार महिने झोपी जात असतात आणि या चार महिन्यांच्या नंतर कार्तिकी एकादशीला पुन्हा योगनिद्रेतून जागे होतात आणि या चार महिन्यांच्याच काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात चांगला दिवस म्हणजे आषाढी एकादशी होय. श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंची आपल्याकडनं होईल तितकी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला एकादशीचा उपवाससुद्धा करायचा आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीचा हा सण अत्यंत आनंदानं साजरा केला जातो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून पंढरीच्या राजाला भेटण्यासाठी दरवर्षी वारकरी पायी चालत वारी पूर्ण करतात. धार्मिक पुराणानुसार असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंनी पंढरपुरामध्ये विठ्ठल अवतार धारण केला आणि युगे अठ्ठावीस विटेवर उभी ही माऊली आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या आनंदासाठी कायमच तत्पर असते. आषाढी एकादशीच्या निमित्तानं भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्याची फलप्राप्ती होत असते. वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व एकादशींपेक्षा आषाढी आणि कार्तिकी या दोन्ही एकादशी खूपच महत्त्वपूर्ण मानल्या जातात आणि म्हणूनच या एकादशीला श्रीहरी विष्णूंची विशेष खास पूजा केली जाते. श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. त्याचप्रमाणे तुळसी पूजनसुद्धा या दिवशी करणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत असतं, कारण या दिवशी आपण उपवास केला पण जर तुळशीची पूजाच केली नाही तर आपण केलेल्या उपवासाला अर्थ राहत नाही, आपण केलेला उपवास हा अपूर्ण राहतो आणि म्हणून या दिवशी आपल्याला तुलसी पूजन हे जरूर करायचंच आहे. भगवान विष्णूंना धनसंपत्तीची देवता असं म्हटलं जातं आणि आपल्या घरामधल्या सर्व आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा राहावा, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा, येणारी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये टिकावी, आपल्या घरातलं सातही पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट व्हावं, यासाठीच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी काही खास महत्त्वपूर्ण सेवा आणि उपाय करायचे असतात. आषाढी एकादशीच्या दिवशी काही खास सेवा आणि महत्त्वपूर्ण उपाय केल्यामुळे त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते, कारण आषाढी एकादशीच्या या तिथीमध्ये सर्व देवतांचे तेज हे एकत्र एकवटलेले असते.
आणि यामुळे आपल्याभोवती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी या जागृत झालेल्या असतात आणि अशा सकारात्मक लहरी जागृत झालेल्या असतात तेव्हा जर आपण काही प्रभावी सेवा आणि उपाय केले तर त्याचे खूप सकारात्मक परिणाम हे आपल्याला मिळत असतात. आपल्याला त्याचा फायदा शंभर टक्के होतोच. आणि म्हणूनच उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदळाचा हा खास उपाय करायचा आहे, जेणेकरून आपली आर्थिक अडचण ही दूर होईल, घरात आलेली लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की आपण उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय कसा आणि केव्हा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच हा उपाय कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. आणि हा उपाय आपल्याला केव्हा करायचा आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी दहा वाजेपर्यंतच करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि सर्वात प्रथम स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा चंदन हे टाकायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहे आणि सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तसंच धूप अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला शुद्ध पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक हा करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवरती पुन्हा आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि तिथेच बाळकृष्णांच्या मूर्तीला अष्टगंध चंदन लावून हळद कुंकू अर्पण करून तुलसीपत्र अर्पण करून पिवळे फुल हे अर्पण करायचे आहे आणि यानंतर धूपदीपसुद्धा ओवाळायचा आहे. तुमच्या देवघरात श्री हरिविष्णूंची मूर्ती फोटो काही असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची फोटो मूर्ती असेल तसंच बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्याची तुम्हाला पंचोपचार विधिपूर्वक पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शंख हा भगवान विष्णूंचाच एक महत्त्वाचा भाग मानला जातो. शंख हे विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मीचे प्रतीक आहे. शंखालाच माता लक्ष्मीचा भाऊ मानलं गेलं आहे. शंख हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, म्हणूनच लक्ष्मी विष्णू पूजेमध्ये शंख हा खास करून वाजवला जात असतो. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख हा असला पाहिजे. आपल्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख ठेवल्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढीस लागते. हा शंख सुख आणि समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून हा दक्षिणावर्ती शंख आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असला पाहिजे.
तर हा दक्षिणावर्ती शंखसुद्धा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा शंख आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एका पाटावर आपल्याला पिवळ्या रंगाचं कापडही ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्या पिवळ्या रंगाच्या कापडावर आपल्याला हा शंख ठेवायचा आहे आणि या शंखामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहेत. हे तांदूळ भरताना अखंड अक्षता अक्ष अखंड तांदूळचे आपल्याला त्या शंखामध्ये भरायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ हे आपल्याला भरायचे नाही आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये तांदळाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण प्रत्येक देवपूजेमध्ये तांदळाचा वापर हा करतच असतो. तांदूळ हे सुद्धा सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जातात. तर असे हे अखंड तांदूळ आपल्याला त्या शंखामध्ये भरायचे आहेत. आणि यानंतर या तांदूळ भरलेल्या शंखाची आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. धूपदीपसुद्धा आपल्याला या शंखाला ओवाळायचा आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर आपले दोन्ही हात जोडून आपल्याला ज्या काही आर्थिक समस्या जाणवत आहेत, आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी स्थिर नसेल, आलेला पैसा हा टिकत नसेल, अशा कोणत्याही आर्थिक समस्या या जर तुम्हाला जाणवत असतील तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, तुमचं दारिद्र्य दूर होण्यासाठी तुम्हाला श्रीहरी विष्णूंना हात जोडून नम्र भावे विनंती करायची आहे. आणि त्यानंतर हा तांदळाने भरलेला शंख आपल्याला तिथेच देवघरासमोर थोडा वेळ राहू द्यायचा आहे. अर्धा किंवा एक तासाने हा तांदूळ भरलेला शंख तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि त्यानंतर हा शंख तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे कुठे तुम्ही महत्त्वाचे कागदपत्र ठेवत असाल, तुमचे पैसे किंवा दागिने ठेवत असाल, त्या ठिकाणी तुम्हाला हा तांदूळ भरलेला शंख ठेवायचा आहे. आणि हा तांदूळ भरलेला शंख आपल्याला कार्तिकी एकादशीलाच आपल्या तिजोरीतून बाहेर काढायचा आहे. कार्तिकी एकादशी म्हणजेच देव उठणे एकादशी, ज्या दिवशी श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होत असतात आणि त्याच दिवशी कार्तिकी एकादशीच्या दिवशी हा तांदूळ भरलेला शंख आपल्याला आपल्या तिजोरीतून बाहेर काढायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये भरलेले हे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत किंवा मग या तांदळाचा भात बनवून किंवा खीर बनवून तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी याचं सेवन केलं तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील. फक्त हा उपाय करताना आपल्या मनामध्ये पूर्ण विश्वास आणि श्रद्धाही असली पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपण आपले कर्मसुद्धा चांगले ठेवले पाहिजेत. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही शंखाचा आणि तांदळाचा नक्की करून बघा. याचा तुम्हाला खूप छान अनुभव हा नक्की येईल. तुम्हाला पैशांसंबंधित ज्या कुठल्या समस्या जाणवत असतील त्या आर्थिक समस्या तुमच्या दूर होतील आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तुमचं दारिद्र्य, गरिबी दूर होईल आणि म्हणूनच उद्या हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.